हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व माझ्या ताई आणि दादांचे, लहान मोठ्यांचे, सगळ्यांचे, जे पण माझे व्हिडिओ बघतील त्यांचे सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आता इथे मी बनवणार आहे अशी मस्त अशी चटपटीत आणि झणझणीत मेथी आहे ही सुकवलेली मेथीची पावडर, मेथी आणि बेसन हे मिक्स भाजी बनवणार आहे मी. ज्यावेळेस तोंडाला चव नसते किंवा घरात भाजीला काही नसते त्यावेळेस नक्की हे ट्राय करून बघा आणि एकच नंबर लागते मेथीची भाजी आणि बेसन मिक्स. तर याची बेसन भाजी बनवायची, जसं आपण हरभऱ्याची भाजी बनवतो तसंच हे मेथीचं बेसन बनवत आहे मी. आणि त्याच्यासोबत लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. ते त्याच्यासाठी फक्त लसणाच्या पाकळ्या आणि ह्या लाल मिरच्या घेत आहे मी बघा. तर ह्या खुडून टाकायच्या, याने चव एकदम खूप छान लागते. तर आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझा पूर्ण रेसिपी. तर कोणी हरभऱ्याची भाजीसुद्धा अशीच बनवतात, तर मी त्याऐवजी मेथीची घेतलेली आहे. माझ्याकडे वाळवलेली होती मेथीची भाजी, तर मग मी ती घेतली. तर आता चला, आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर खूप छान लागते आणि टेस्टी लागते ही भाजी. मैत्रिणींनो, नक्की करून बघा आणि खाऊनसुद्धा बघा. तर जेव्हा मेथी जास्त असते तेव्हा आपण घ्यायची आणि वाळू घालायची. वाळल्यानंतर जेव्हा उन्हाळ्यामध्ये भाजीचा प्रॉब्लेम येतो तेव्हा ही भाजी बनवून नक्कीच खा तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला कशी लागते. तर आपली जी हरभऱ्याची भाजी लागते त्याच्यापेक्षा खूप छान लागते. तर बघा, आता याची रेसिपी मी सुरू करते. तर आता इथे तेल घेते मी. तर आपल्याला जेवढं आपल्या आवडीनुसार जेवढं लागतं तेवढं घ्यायचं. तर आता इथे मी माझ्या अंदाजानेच टाकलेलं आहे. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि ह्या रेसिपी ज्या असतात तर माझ्या काही खेड्यातल्या सुद्धा असतात, तर खेड्यामध्ये जास्तीत जास्त ह्या खाल्ल्या जातात. तर आता उन्हाळ्याचे दिवस लगेच सुरू होत आहेत, तर आता जशी तोंडाला चवसुद्धा नसते आणि असं थोडंसं वेगळं काहीतरी खावं वाटते. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूपच छान लागते. तर चला, आता मी इथे गावरान लसूण आहे, याला काही तोडत बसत नाही मी. एकदम छोट्या छोट्या पाकळ्या असतात, त्याच्यामुळे आता मी जसं आहे तसंच टाकून देणार आहे. बघा, हा गावरान लसूण आहे. तर आता इथे टाकायचं आपल्याला जिरं. जिरं मोहरी ही कोणत्या भाजीमध्ये असतेच माझी. आणि त्याच्यानंतर टाकायच्या आपल्याला ह्या मिरच्या. तर ह्या मिरच्या फक्त अशा हाताने कुस्करून टाकायच्या आहे, याला काही कापायची वगैरे गरज नाही आहे. तर या मिरच्याची एक खासियत असते, आपण ज्या पण भाजीमध्ये टाकू त्याला एकदम खमंग अशी टेस्ट येते. तर बघा, तर ह्या मिरच्या मी हातानेच कुस्करून टाकलेल्या आहेत. आणि ह्या आपल्याला खायच्या नसल्या तर काढूनसुद्धा म्हणजे टाकू शकतो आपण, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं कामच नाही आहे. टाकले इथे मिरच्या, आता टाकणार मी इथे लसूण. एकदम साधी, सोपी, सरळ आणि पोट भरणारी आणि मन तृप्त करणारी रेसिपी आहे ही. तर छान आता आपल्याला लसूण इथे मस्त होऊ द्यायचा.
आता त्याच्यामध्ये मी घेते हळद टाकून. आणि या मेथीमध्येच मी वाळवता वेळेस सांबारसुद्धा वाळवलेला आहे, त्याच्यामुळे वरतून सांबार टाकला किंवा नाही टाकला तरी काही फरक पडत नाही. तर बघा आता ही छान अशी आपली फोडणी इथे तयार झालेली आहे, लाल मिरचीची, लसणाची, जिरं आणि मोहरीची. तर आपण हरभऱ्याची भाजी तर नेहमीच बनवतो, पण अशा प्रकारे एखाद्या वेळेस बनवून बघा, खूपच टेस्टी लागते. मी तर नेहमीच बनवते, पण तुम्ही सुद्धा बघा. तर आता इथे झालेले आहे आपले लसण वगैरे तळून. आता इथे टाकते मी पाणी. आपल्याला पातळ पाहिजे की घट्ट पाहिजे त्याच्यानुसार पाणी टाकायचं. तर आता मी थोडीशी पातळच करणार आहे, कारण भाकरीसोबत खायची. तर बघा आता झालं, इथे पाणी टाकलं. आता काय करायचं, लगेच आपण ही जी भाजी आहे, भाजी आणि मेथीची भाजी आणि बेसन पीठ आहे, हे एकदम असं मिक्स करून घ्यायचं, याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि कोणाकोणाच्या बेसनामध्ये गाठी होतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी तुम्हाला ट्रिक दाखवणार आहे. बघा मी तर म्हणजे कशानं हाताने टाकते, चम्मचने टाकते, तरीसुद्धा बेसनामध्ये गाठी होत नाही. त्याचं कारण आहे हे बघा, ह्या पाण्याला उकळी नाही येऊ द्यायची. उकळी जर आली तर याच्यात 100% गाठी होणार. तर बघा आता मी हे बेसन कसं टाकते, असंच टाकून घेणार आहे एका हाताने आणि एका हाताने चम्मचने फिरवणार. बघा आता मी मीठ टाकून घेते, मिठाची आठवण होती मला, जेवढं लागते तेवढं मीठ टाकून घेते. तर हे शेंदे मीठ आहे, बघू शकता. आता याला उकळी नाही आली, आता थोडंसं कोमट आहे हे. आता लगेच आपण बेसन पीठ टाकून द्यायचं. तर बघा एका हाताने बेसन पीठ टाकते आणि एका हाताने फिरवणं चालू राहते, हे जेणेकरून याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. बघा एकदम साधी सोपी सरळ रेसिपी आहे. याच्यात ना कोणत्या मसाला काढायचं काम नव्हतं, काहीच नाही आहे, मसाल्याचं काम नाही. कोणता अद्रक लसण सांबार म्हणजे टाकला तर टाकला, नाही तर नाही टाकला, कारण याचा सांबार मी वाळून टाकलेलाच आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो नक्की ट्राय करून बघा. आणि मेथी आता स्वस्त आहे तर नक्की घ्या आणि वाळू घाला. वाळू घातल्यानंतर त्याची अशी बारीक पावडर <coughs> हाताने चोळलं कीच पावडर होते आणि ती खूप छान लागते. असं मेथी बेसन नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी लागते. कोणी कोणी ओल्या मेथीचं सुद्धा बनवते, पण मी ही वाळवून ठेवते, कारण वर्षभर राहते ही वाळवलेली मेथी. जेव्हा आपल्याला अशी भाजी वेगळी काहीतरी खावीशी वाटते <coughs> त्यावेळेस असं नक्की ट्राय करून बघा, म्हणजे खायची.
ठसका लागलेला आहे मला इथे. आता याच्यावर झाकण ठेवून घेते. थोडंसं याला उकळू द्यायचं. उकळल्यानंतर बघा एकच नंबर मेथी बेसन. तर म्हणजे अशाच नवनवीन ट्रिक्ससाठी काहीतरी म्हणजे ज्यांच्या बेसनामध्ये गाठी होतात त्यांच्यासाठी हा नवीन नवीन नाही आहे, माझी पद्धत आहे ही. तर ही तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे की बेसन कसं घाटायचं म्हणून. खूप जणांच्या बेसनामध्ये गाठी होतात, तर याला छान असं उकळू द्यायचं असं 5 मिनिट असं एकदम असं खदखद जे बेसन उकळते त्याची चव बघा खूपच छान लागते. तर इथे आपलं मेथी बेसन असं तयार झालेलं आहे. हरभऱ्याची स्पेशल एखाद्या दिवशी करणार. तर मीठ थोडं कमी वाटते मला, मीठ टाकते थोडंसं. गरम गरम भाकर आणि हे मेथी बेसन नक्की खाऊन बघा, याचं कॉम्बिनेशन एकच नंबर. तर मग मी बनवलेलं मेथी बेसन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या रोज रोज छोट्या मोठ्या आणि रोजच्या ज्या रेसिपी असतात ह्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर कमेंट करून सांगा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. तर या अगोदर मी मस्त असा मऊ लुसलुशीत गुळाचा शिरा टाकलेला आहे रेसिपी, ती पण नक्की बघा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ माझा स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला माझी जी पद्धत आहे ती पूर्णपणे कळेल. आणि तुम्हाला जर रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही नक्की माझ्याप्रमाणे, माझे जसं मी मेजरमेंट नसते इथेच कोणत्याच गोष्टीचं, फक्त आपल्या मनाने आपल्याला जेवढ्या लोकांचं बनवायचं आहे त्यानुसार मी बनवत असते. तर प्रत्येक स्त्रीला आता घरातला अंदाज आलेलाच असतो, तर त्यानुसार बनवायचं. तर छान याला उकळू द्यायचं मस्त. आता थोड्या वेळाला छान उकळू देते. तर बघा आता इथे आपलं तयार झालेलं आहे बेसन भाजी. तर जोपर्यंत असं वरती तेल येत नाही तोपर्यंत भाजी छान शिजू द्यायची बेसन. तर बेसन म्हणजे चांगलं शिजलं की खूप छान लागते. आणि कोणी कोणी लवकर उतरवते तर ते एवढं व्यवस्थित नाही लागत. तर बघा आजचा खूप छान अशी रेसिपी आहे माझी बेसन भाकर.
तर ज्वारीची भाकर, मस्त मेथीचं बेसन. हे बघा किती छान झालेलं आहे मेथीचं बेसन. तर बघू शकता किती छान असं शिजलेलं आहे इथे मेथीचं बेसन. आणि बघा आजचा मेनू असा आहे. तर या मग पटकन आता जेवायला. तर एकदम साधा सिंपल मेनू आहे, पचायलासुद्धा अगदी हलका आणि पोटसुद्धा भरणार आणि मनसुद्धा भरणार. तर बघा ज्वारीची भाकर, मेथी बेसन आणि लोणचं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर या मग पटकन जेवायला आणि चला या. तर बघा खूप छान अशी टेस्टी झालेली आहे. तर बघते आता मी चव घेऊन, एकदम इतकी मस्त झालेली आहे. बघता क्षणी तर पाणीच येईल, पण आता मी एक घास खाल्ला आहे तर खूपच छान झालेली आहे. तर नक्की मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा करून बघा आणि नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर खूप छान अशी झालेली आहे मेथी बेसन. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल माझ्या ताईंचे, दादांचे, सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.